गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर
कोण आहे?
तुर्तास मंडळी या नाश्ता करायला, आपण नाश्ता करूया. नाश्ता करून तुमच्याशी बोलतो, मग गप्पा मारतो. मंडळी इथे नाश्ता करायला समीक्षा ॲक्च्युली सामान आणायला गेली होती दुकानाच्या खाली, त्यामुळे नाश्ता बनवायला आता उशीर होईल म्हणून तिने समोसे आणले खालतून येताना. मस्त समोसे, चटणी खाऊया. आणि या छकुलीच्या मम्मीने, रेश्माताईंनी इडल्या दिल्यात, त्या इडल्या पण खाऊया सोबत. तर चला या मंडळी नाश्ता करायला, समोसा खायला. तर मंडळी <clears throat> आता आम्ही आहोत वाशीला, वाशी रेल्वे स्टेशन पाठीमागे बघू शकत असाल, वाशी रेल्वे स्टेशनला आलो आहे. आता जरा चाललो आहे आम्ही. त्याशी एका ठिकाणी एक व्हिडिओ बघितला होता, दिसतोय का मी? ऊन भरपूर आहे इथे. आम्ही चाललो आहे actually A P M C मार्केटला, मसाला मार्केटला. तसा पण घरचा मसाला बनवायचा होता, तर बघूया. तिथे म्हणतात मा-, मा-, चांगल्या प्रकारच्या मिरच्या कुटवून वगैरे देतात, तर रेडी रेडीमेड मसाला वगैरे देतात बनवून. तर बघूया आता आपण ट्राय करू. आता आपण सध्या वाशी मा-, अं, वाशी रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये आहोत. वाशी रेल्वे स्टेशन छान बनवलं आहे इकडे, फुलांच्या असं असं ग्रीनरी केली आहे. V R C C S C छान, मस्त अशी सजावट, छान दिसायला पण छान दिसतं एकदम.
हे बघा, आम्ही वाशी मार्केटला आलोय. हे बघा, आम्ही वाशी मार्केटला आलोय. आता आम्हाला घ्यायचा मसाले. मसाले म्हणजे गरम मसाला वगैरे, जरा मिरची वगैरे. भाऊ म्हणलं आल्यासारखं काढून जावं. जरा बघतो इकडे कसं काय काय म्हणून आलोय, कसे भाव आहे काय. सगळीकडे भाव काढणारे मिरच्यांचे. मोठं असं मार्केट आहे वाशीला, एकदम छान मस्त असं मार्केट मोठं वाशी. खोबरं कसं किलो आहे बघा. काका, लवंगी मिरची कशी आहे? कशी? दोनशे दहा. आणि बेडगी आणि संकेश्वरी?
छान मिरच्या वगैरे, पूर्ण मिरच्यांचं मार्केट आहे.
आणि ही
ए पी एम सीला आला तर ड्रायफ्रुट्स वगैरे आहेत, मसाला, गरम मसाले वगैरे, प्लास्टिक मार्केट, पूर्ण फरसाण वगैरे. तेव्हा सगळं ट्रेडिंग आहेत. महाराष्ट्र मोठे मोठे मसाले सगळे दुकान आहेत, म्हणजे सगळं बाजारपेठ, वाशीचं A P M C market. हां
गाडी घेऊन येऊ तुम्ही, गाडी एवढं नाही होणार.
छान.
दादा येतात ना वाशीला, तिकडे नको नको.
महाराष्ट्र मसाले ते ए पी एम सी मार्केटच्याच एंट्रीला आहे.
हाय पण मिरच्या स्वस्त आहे इकडे.
इथे मसाले कुठे कुठून पण देतात तुमच्या ह्याच्या फॉर्म्युलानुसार, तळून वगैरे भाजून वगैरे सगळं सगळं.
तुम्ही येता ना, तुम्ही कधी गाडी इकडे आतमध्ये येते तुमची मार्केटला? हा
चला आता बघूया आतमध्ये.
इथंच गौडा.
आता आम्ही महाराष्ट्र मसाल्यामध्ये गेलेलो, पण थोडासा समीक्षाला रेट थोडासा तिथे जास्त वाटला आणि आपल्याला त्यातलं काही कळत नाही. आता आपण पुन्हा चाललो आहे मार्केटमध्ये, पुन्हा बघूया आपण. इकडे सध्या फिरू तरी मार्केट तरी फिरू ॲटलिस्ट. बघा आता इथे चाललं, इकडे पण मिरच्यांचं मोठं मार्केट आहे. बघू बघा पैसा बारा सौ रुपये डझन, दो बारा सौ रुपये दोन डझन हापूस, हापूस आंबे ए पी एम सी मार्केटला.
किधर काय भैया ये
ये देवगढ़ का है. क्या लगा के बोलो?
देखेंगे बाद में.
ले लो, एक पेटी ले लो. आपको क्या देने का बोलो.
ड्रायफ्रुट्स मार्केट आहे, हे सगळं ड्रायफ्रुट्स आहेत सगळं. संपलं मला वाटतं समीक्षा. इथे पाठीमागे आहे मिरची मार्केट, मिरची मार्केट पाठीमागे आहे. चला फायनली आम्ही इथे मिरचीमध्ये आलो आहे बघायला.
काय का थोडे हेच आहे
ही काय संकेश्वरी ना,
बेड, ही लवंगी मिरची, ही संकेश्वरी, ती बेडगी कलर आणि चवीला असते.
लवंगी मिरची संकेश्वरी. लसूण, लसूण कसा आहे समीक्षा?
दोनशे रुपये किलो, दोनशे वीस रुपये किलो, म्हणजे आपल्या इकडे भाव आहे ते.
दोनशे वीस रुपये किलो. सगळे होलसेलचेच दुकान आहेत. आता सीझन आहे ना, आता लोक मसाले वगैरे बनवून गावी जातात.
इथनं सामान घेतलं रमेश ट्रेडिंग कंपनी. मिरच्या वगैरे इथनं घेतल्या. ॲव्हरेज मी आधी ॲक्च्युली इथनं कुठून वगैरे घेणार होतो, पण नंतर न समीक्षा बोलली नको, खूप कॉस्टली पडतं आहे जर कुठून घेतलं तर. इकडे तर फायनली आम्ही बिल घेत तयार केले, आमचं बिल तयार झालं. आता हे नमकीन आम्ही घ्यायला आलो आहे. रोल बघा, रोल घेतलेत आणि केळ्याचे वेफर्स घेतलेत, पण चांगले आहे तिथे, बरं छान वाटतं सगळं.
हम्म? घेऊया का?
आम्ही अशी खायचीच मजा घेतोय मस्तपैकी.
चांगलं
तेव्हा मंडळी सामान घेतलंय सर, ते शेवटी मिरच्या मिरच्या घेतल्या तेव्हा.
मिरच्यांचे ट्रक बघा ना.
हा मिरच्यांचे नाही सामान, मिरच्यांचे ट्रक बघा बघा कुठून कुठून सामान येत असेल ना मिरच्या. ए बाजूने चाल. समीक्षाकडे पण सामान आहे, माझ्याकडे पण इथं पिशव्या आहेत, समीक्षाच्या बॅगेत पण सगळे खडे मसाले सगळे सामान आहे. इथं मंडळी इथे जिथे आलो ना आम्ही, हे ब्लॉक डीमध्ये आतमध्येच कृषी, तिथे होलसेल आहे, म्हणजे गोणीचा भाव चालतो. तिथे गोण्या घ्याव्या लागतात तीस चाळीस किलोच्या, असं म्हणजे तीन चार किलो नाही भेटत, लूज नाही भेटत. चला मंडळी आता सामानाची खरेदी करून चाललोय रिक्षाने आता वाशी रेल्वे स्टेशनला. मस्त आता पटापट पटापट बघूया आता आपल्याला परवडलं की नाही. आपण एकूण कितीच्या मिरच्या खरेदी केल्या समीक्षा?
मिरच्या, गरम मसाला सगळं घेतलं. सात हजार, सॉरी, चार हजार सात म्हणजे सातशे नाही, आठशे.
सातशे. तुला कशा मिरच्या पडल्या? कशा मिरच्या म्हणजे संकेश्वरी कशी पडली
काय, संकेश्वर पडली दोनशे दोनशे तीस का काहीतरी पडली आणि लवंगी मिरची दोनशे वीस.
आणि लवंगी मिरची दोनशे वीस आणि बेडगी, बेडगी म्हणजे कलर येण्यासाठी जी मिरची ती किती?
कलर येण्यासाठी. हा, काश्मीरी मिरची ती चारशे ऐंशी रुपये किलो आहे. ती अर्धा चारशे ऐंशी रुपये किलो, अर्धा किलो घेतली. आणि बाकी संकेश्वरी ती घेतली अर्धा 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 एक किलोवर घेतली असेल, अर्धा एक.
आता म्हणजे मी नाही कधी खरेदी करत, पण समीक्षा ज्याप्रमाणे बोलते त्याप्रमाणे स्वस्त पडलं आपल्याला जवळजवळ. म्हणजे आपण जिथे राहतो लोकल एरियामध्ये तिथल्यापेक्षा शंभर रुपयाचा रेट कमी पडला इथे.
तिथे तीनशे रुपये किलो.
म्हणजे किलोला मिरचीचा जो रेट होता तो शंभर रुपयाने कमी पडला. अर्थात प्रश्न नाही इथून तिथे जाण्याचा ट्रान्सपोर्टेशनचा कॉस्ट वगैरे सगळं आलंच म्हणा. आता हे होलसेल मार्केट आहे म्हणून तर आपण आलो त्यांच्या, पण ठीक आहे. जर तुम्ही मंडळ येत आहे, जर तुमच्याकडे टाईम आहे, वेळ आहे, तर तुम्ही या नक्कीच, चांगलं आहे, स्वस्त दोन पैसे आपल्याला वाचले तर चांगलंच आहे. आणि आपण सामान्य माणसं आहे, मिळ मी मराठी माणसं असं नाही म्हणणार, मराठी माणसाला आपण पैसे वाचवतो, प्रत्येक कुठल्याही ह्याच्यातले असू दे, आपण मिडल क्लास माणसं असतो तर पैसे वाचवणं गरजेचंच आहे, बरोबर की नाही?
मंडळी आलोय, ट्रेनमध्ये चढलोय वाशीवरनं, आता निघालोय. आज ॲक्च्युली गर्दी पण आहे कारण आज शनिवार आहे. कालची सुट्टी होती, आजचा ऑफिस वर्किंग डे होता. कदाचित काय काय लोकांना उद्या पण वर्किंग डे आहे, कारण उद्या financial year thirty first March year ending आहे, फायनान्शियल इयर क्लोजिंग आहे. त्यामुळे बऱ्याचशा मला वाटतं बँकाला पण काय काय चा बँका चालू आहेत आणि काय काय सरकारी ऑफिसं पण चालू ठेवली आहेत, जसं बी एम सीचं क tax department, income tax department आणि महसूल खात्याचे पण काय काय डिपार्टमेंट्स चालू आहेत. बघ अजून तरी काय करते. वाशी गाडी आली,
काय इथं पकडायला नाही, काय नाही.
समीक्षा बसते म्हणून तुला बोललो.
काय?
वाशी क्रीक ठाणे खाली काम चालू आहे. चला मंडळी, असाच दिवसभराचा व्हिडिओ आपण बघितला. आम्ही गेलो होतो A P M C मार्केटला आणि जरा छान वाटलं, जरा थोडंसं खरेदी केली आणि परत आलो आता घरी. चला आता खूप झोप आली, आज दिवसभर आराम नाही केला, म्हणजे हा म्हणजे हा पाठ टेकवलीच नाही जमिनीला. तर आता जरा झोपतो, पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा आहे? पागल पाय दुखतोय. हा थांबा मंडळी, थांबा तुम्हाला मी बोटांमध्ये ना असे धागे बांधून ना ठेवलेत, कारण मला मध्यंतरी माझ्या पोटात दुखत होतं ना, तर कोणतरी एकाने मला सांगितलं की असं ना तुम्ही उच सामान वगैरे उचलताना तर तुमची पाय वगैरे स्लिप होत असतील म्हणून ते धागे बांधा, त्याच्यामुळे ना नस जर अशी जाम राहते. बघूया आता त्यावर थोडासा उपाय तर केला आहे, बघू. तर तर मंडळी आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत ते नक्की सांगा आवर्जून. आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.